शेरू झोपलेत बघा. झाली सकाळ. शेरू, थंडी वाजते. ओ शेरू, थंडी वाजते काय रे? हा बघा बागी, नेनी झाली, झोपू झाली. तो खेळणार कुठे? खेळणं कुठं खेळणं? माझ्या वाघ्याचं खेळणं. हं, हे बघ कसं आलंच, बघ बघ बघ, आलंच बघा, आलंच त्याची स्टाईल बघ. ए गुंड्या, <laughs> हे कुठली पद्धत आहे? ही कुठली पद्धत आहे? हं? खेळणा घे तुझा आहे बघ, हा बघ तुझा खेळणा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, माझ्या बापूच्या, हे बघ. नको, कुठला पाहिजे, कुठला पाहिजे, कुठला पाहिजे? शेपटी मात्र हलते आमची. हा बघा उठले आता दोघं पण. मस्ती नाही, बास, मस्ती नाही करायची.
गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. आज काय तुमच्याशी बोलू मला काही कळत नाही आहे, पूर्णपणे ब्लँक झालेली आहे मी. कम्युनिटीमध्ये बघा पोस्ट टाकली मी आज, मला वाटतं काहीतरी दुपारच्या नंतर कम्युनिटीमध्ये पोस्ट टाकली. काही सुचत नव्हतं मला इतकं आज दिवसभर रामायण आणि महाभारत म्हणजे चालूच आहे ते घरामध्ये कित्येक दिवस झाले. मागे तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की असं सगळ्या गोष्टी आहेत आणि हे म्हणजे चालूच राहणार आहे आणि सगळ्या गोष्टी चालू आहेत माझ्यासोबत. कुणालचे बाबा नसताना सगळे प्रकार घडतात घरामध्ये. पण आज वाघ्या आणि शेरू यांना पुन्हा मारहाण करण्याचा प्रयत्न केला सासूबाईंनी आणि तेव्हा माझा पुन्हा एकदा बाण आज सुटला सहनशक्तीचा. त्याच्यामुळे आज जोरदार भांडण झालं घरामध्ये. कुणालचे बाबा नव्हते घरामध्ये आणि जेव्हा त्यांना मारायला जात धावल्या त्या शेरूला आणि तितक्यात मग कुणालने तोंड घातलं. कारण कुणाल म्हणजे तुम्ही ओळखता कुणालला, आज इतके दिवस झाले, इतके वर्ष झाले तुम्ही बघताय कुणालला कसा आहे मुलगा तो. तो कधीच कोणाला जास्त असं बोलत नाही, कमी बोलणारा मुलगा तो. पण आज रागामध्ये शेवटी त्याने आज तोंड उघडलं आणि बोलला तो की वाघ्या आणि शेरू यांना हात लावायचा नाही, त्यांना मारायचं नाही. कुणालचे बाबा घरात नव्हते, म्हणजे ते घरात नसले का हा त्रास चालू असतो घरामध्ये. खूप वातावरण खराब झालं होतं घरातलं, म्हणजे घरातून तुम्ही निघून जा असं त्यांचं रोजचं चालू असतं. सकाळ संध्याकाळ अगदी त्यांचं चालू असतं टोमणे की जा तुम्ही जा, बाहेर जा, म्हणजे जाऊन अगदी तुम्ही रस्त्यावर राहा असं त्यांचं आहे. म्हणजे आम्हाला जायचं आहे, आम्हाला तर इथे राहायची काही अजिबात आम्हाला हौस नाही आहे, पण सगळ्या गोष्टींचा विचार करून इथून बाहेर पडायचं आहे. म्हणजे गावाहून येताना जेव्हा गावी आम्ही होतो त्यावेळेस ह्यांचे फोन कॉल्स वगैरे गेले इकडनं सर्वांच्या आणि इमोशनल होऊन आम्ही तो निर्णय घेतला की नाही चला, सगळ्या बाजूने विचार तेव्हा नव्हता केला की ह्या गोष्टी पुढे घडतील. म्हणजे आम्हाला असं वाटलं की नाही काहीतरी म्हटलं बदल झाला असेल स्वभावामध्ये, पण नाही, तसंच सगळं स्वभाव आहे, काही चेंज झालेलं नाही आहे.
त्याच्यामुळे आत्ता इथून बाहेर पडायचं म्हणजे भरपूर आम्हाला विचार करावा लागणार आहे. तुम्हा सर्वांच्या भरपूर अशा कमेंट्स आल्यात की ताई तुम्ही रेंटने रूम घ्या आणि राहा म्हणून. तर नाही, तो विचार आहे आमचा, पण आम्ही अडकलो गेलेलो आहे, कारण आम्हाला आता घाईघाईने निर्णय घेऊन नाही चालणार आहे. चारही बाजूने आम्हाला विचार करायचा आहे आणि मग इथून आम्हाला पाऊल बाहेर काढायचं आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि सुरुवात झालेली आहे सकाळच्या कामाला. आज वार आहे, काय वार आहे? 26 जानेवारी आहे. आज वार शुक्रवार आहे, शुक्रवार. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक रेसिपी शेअर करायचं म्हणजे विचार चालला आहे, झटपट तुम्हाला दाखवते. थोडंसं घरातलं काम आहे ना आटपून घेते आणि मग जेवण करायला घेते ना तेव्हा तुम्हाला दाखवते पटकन. तर भाग्या आणि शेरू यांची मस्ती चालू आहे. आज झोपलेले नाहीत अजिबात. ते बाहेर आहे ना फटाके वगैरे फुटतात ना, त्यामुळे घाबरून ते असे एक साईडला बसलेले आहे. तुम्हाला मी दाखवते.
हा व्हिडिओ शूट केलेला आहे 26 जानेवारीला आणि आज 27 जानेवारीला हा प्रकार झालेला आहे, सकाळच्या वेळेस काहीतरी. आणि इतकं मी टेन्शनमध्ये होते ना, मला काही सुचत नव्हतं. आता मी एडिटिंग करायला बसलेले आहे, व्हॉइस ओव्हर करायला, पण मला अजिबात ते व्हिडिओमध्ये शब्दच काही सापडत नाही आहे. माझ्या डोक्यामध्ये तेच विचार चालू आहेत. त्याच्यामुळे म्हटलं की नाही, याच विषयावर तुमच्याशी आज बोलते. घ्यायचे आम्हाला रेंटची रूम पण घ्यायची, पण आर्थिक स्थिती मजबूत व्हायला पाहिजे, कारण अगदी घाईघाईने निर्णय घेऊन पण नाही चालणार. आता रूम रेंटने घ्यायचं म्हटलं का तुम्हाला माहिती आहे की एजंट वगैरे असतात, त्यांची दलाली वगैरे बघा असते. त्याच्यामुळे सगळ्या बाजूने विचार करून सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत. त्याच्यामुळेच आम्ही जरा थांबलेलो आहोत. आणि वाघ्या आणि शेरू यांचा आम्हाला मुख्य विचार करायचे की आत्ता गावावरून आपण बघा मुंबईला आलो, तिकडचं वातावरण वेगळं होतं, इकडचं मुंबईचं वातावरण वेगळं, आणि आता मग पुन्हा घर आपण चेंज केलं की पुन्हा त्या दोघांना त्रास, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आम्हाला पुढचं पाऊल टाकायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही इतका त्रास सध्या सहन करत आहोत. आणि किती गप्प राहायचं, म्हणजे मला तरी असं वाटतं की कुणालच्या बाबांना पण तेच वाटतं की आपण जितकं सहन करतो ना तितके आपल्याला दाबायचा प्रयत्न होतो. आणि ही अगदी खरी गोष्ट आहे, ते सध्या चाललेलं आहे. म्हणजे कुणालचे बाबा घरात नसले की हा त्रास असतो आणि ते घरात असले का अगदी वातावरण ना म्हणजे वेगळं असतं वातावरण ते. त्याच्यामुळे काय म्हणावं अशा लोकांना मला काही कळत नाही आहे. फक्त पैसा, पैशाला प्रचंड लालच, म्हणजे अशी माणसं जगामध्ये आहे त्यावरती मला विश्वास बसत नाही आहे. कुठेतरी असं थोडंसं वाटलं होतं की नाही, कुठेतरी मन थोडंसं बघा असतं कोणाचं तरी कोमल प्राण्यांसाठी तरी, पण दगडाच्या काळजाची माणसं आहे ती. आणि ते मी आता डोळ्याने बघते ना, माझा विश्वास बसत नाही या गोष्टीवरती.
सतत माझं घर, माझं घर, माझं घर, माझी प्रॉपर्टी, माझी प्रॉपर्टी, हां, ह्या गोष्टी सगळ्या आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या प्रॉपर्टीसाठी आम्ही गाव सोडून इथे मुंबईला बघा आलो. तुम्ही मागचे व्हिडिओ बघा, सगळं तुम्हाला माहिती पडेल की कसं आम्ही गावी स्ट्रगल करून घर बांधलं, लॉकडाऊनमध्ये आम्ही गावी गेलो. आता तेच तेच विषय सारखे सारखे बोलायचं म्हटलं का अगदी नकोसं वाटतंय. आणि कुणालचे बाबा की नाही दुपारी आले घरी, ते 12-12:30च्या दरम्यान घरी आले. आणि जेव्हा मी त्यांना सगळ्या कानावर या गोष्टी घातल्या की असा असा प्रकार झाला, नाही तर अशा गोष्टी होतात ना, मी बोलत नाही जास्त, का तर ते थकून भागून बघा कामावरून येतो आणि आपण म्हटलं काय ते घरातल्या कटकटी सांगत बसायचं, म्हणून मी सांगत नाही. पण आज जास्त झालं तेव्हा मी त्यांना बोलले की असं असे प्रकार बघा पुन्हा झाले म्हणून. आणि म्हणजे ते बोलतात की आपण म्हणजे डिसिजन काहीतरी घेऊया, म्हणजे वाघ्या आणि शेरू यांना मारहाण होते, त्याच्यामुळे काहीतरी म्हणे कंप्लेंट वगैरे असं ते म्हणत होते कुणालचे बाबा. पण तो पण मला विचार करावा लागतो की शेवटी वयस्कर माणूस आणि आपल्या घरातला आहे, आपल्या सासूबाई आहेत आणि त्यांच्याविरुद्ध आपण कसं जायचं, हा विचार मनामध्ये येतो. पण शेवटी तुम्ही मुक्या प्राण्यांना तुम्ही मारताय, त्यांना तर काही कळत नाही, ते बिचारे मुके जीव आहेत, हां, त्यांना काहीच कळत नाही. पण तर त्यांना रागराग करणे, त्यांच्या अंगावर धावून जाणे मारण्यासाठी, ह्याचं कारण पण क्षुल्लक आहे. कारण काय तर ते भुंकतात म्हणून. म्हणजे अनोळखी घरामध्ये बघा कोण आलं का, पाळीव प्राणी म्हटलं का ते भुंकणार आणि ते त्यांना सहन होत नाही आहे. तर वयस्कर आहेत, आपल्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, त्यांचा मान राखायला पाहिजे म्हणून मी शांत असते, कुणालचे बाबा पण जेव्हा शांत असतात. म्हणजे ते कधी बोलले ना का तर उगाचच रोज रोज ते बोलत नाही. त्यांचं कसं असतं की कधी खूपच राग अनावर झाला तरच ते बोलतात, नाही तर ते शांत असतात, सगळ्या गोष्टी समजून घेतात. कुणालचं पण तुम्ही बघता, आज कुणालने तोंड उघडलं ना, मी स्वतः मला आश्चर्य वाटलं या गोष्टीचं की कुणाल आज बोलला. वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी तो आज वाद घालत होता आणि मी त्याला गप्प करत की नको कुणाल, नको बोलू, त्या वयाने मोठ्या आहेत म्हणून आपल्यापेक्षा. मग तो मला म्हणत होता की आई किती दिवस सहन करायचं, आज वाटेल ते शब्द ते बोलतात आणि तो ऐकतो, तो घरामध्ये असतो बघा, त्याला सगळ्या गोष्टी कळतात की माझ्या आईला किती टोमणी मारली जातात, कशा पद्धतीने टॉर्चर केलं जातंय. तब्येत माझी मागे बरी नव्हती 2 दिवस, त्यावेळेस मी दुपारच्या वेळेस म्हणजे सगळं काम आटपून मी झोपले होते, म्हणजे एक 10 ते 15 मिनटं म्हटलं आराम करावा. आणि इथे प्रचंड आदळ आपट, म्हणजे काय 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 वस्तू मुद्दाम आवाज करायचा, मुद्दाम आदळ आपट करायची आणि सगळं चालू होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतात, पण तरी पण आपण गप्प राहायचं का, तर घरामध्ये क्लेश नको, घरामध्ये वाद नको, ह्याच्यासाठी. तुम्हा सर्वांच्या बऱ्याच कमेंट आहेत, आपल्या ताईंनी सांगितलं की तुम्ही गावी जा, पण गावी जाणं हे शक्य नाही आहे ताईंनो, कारण आपल्याला कामाधंद्याचं पण बघायला पाहिजे. गावी इन्कम काहीच नाही आहे, तर का कामच नसेल तर गावी आपण कसं जगणार, काय कामधंदा करायचा आणि कसं आपलं घर संसार चालवायचा.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मुंबईमध्ये राहून आपण कामधंदा करून आपण सगळं पुढचं आपलं जे भविष्य आहे ते आपण व्यवस्थित करू शकतो. गावी सगळं चांगलं आहे, घर आहे, दार सगळं, बाग बगीचा सगळं चांगलं आहे, पण इन्कम नाही, तिथे सगळी गडबड होत आहे. त्याच्यामुळेच आम्ही इथे सगळं सहन करत राहिलेलो, नाही तर कधीच आम्ही गावीनं निघून गेलो असतो, नोकरी असती तर. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण 2-3 वर्ष आम्ही गावी राहिलो आहे, सगळा अनुभव आम्ही घेतलेला आहे की म्हणजे कसे आम्ही गावी दिवस काढलेले आहेत. माझं यूट्यूबचं चॅनल होतं, त्याच्यामुळे जे काय थोडंफार इन्कम यायचं त्याच्यामुळे थोडंफार आपलं चाललं होतं. आणि कुणालचे बाबा जायचे भाड्यावरती अधेमध्ये, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी मॅनेज करून आम्ही सगळं व्यवस्थित आमचा संसाराचा गाडा चालू केला होता. तर दुपारी कुणालचे बाबा घरी आले ना, तेव्हा त्यांना मी म्हणाले की आता लवकरात लवकर कुठेतरी रेंटचं घर बघूया म्हणून, कारण खूप आता अति होत चाललेलं आहे आणि नाही आता सहन होत आहे. त्याच्यामुळे ते हा म्हणालेत. आणि काय होतं माहिती आहे का, कुणालचे बाबा नसतात ना घरात त्यावेळेस हे प्रकार होतात. तुम्हाला मी म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ते घरी यायच्या आधी घरातून त्या निघून जातात आणि म्हणजे मग एक 4-5 तास त्या गायब असतात. आणि मग नंतरला संध्याकाळच्या वेळेस आरामात नंतरला सगळं निवळल्यानंतर मग घरी येणार. हे सगळे प्रकार घडतात. ह्या अशा गोष्टी असतात. म्हणजे करायचं, सवरायचं आणि मग कुठेतरी जाऊन बसायचं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. धमक्या दिल्या जातात. आज पण तोच प्रकार झाला होता. मागच्या वेळेस तुम्हाला बघा सांगितलं होतं की धमकी आम्हाला दिली जाते, तर आज पण त्या धमकी देत होता की जाऊ मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करते म्हणून. तर कुणाल आणि मी आम्ही सांगितलं त्याला बिंदास तुम्ही जा, आम्ही इथे घरातच आहोत, आम्ही कुठे जात नाही आहे, तुम्ही बिंदास जा पोलीस कंप्लेंट करायला. आणि त्या घरातून निघून गेल्या. आम्ही बराच वेळ वाट पाहिली की आत्ता येत आहेत, नंतर येत आहेत. अगदी सकाळ म्हणजे दुपारची संध्याकाळ झाली, 6 वाजून गेले तरी पण त्यांचा घरात यायचा पत्ता नव्हता. कुणालचे बाबा काहीतरी 12:30च्या दरम्यान घरी आले होते, आपण त्यांचा पत्ता नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जितकं टॉर्चर करता येईल एखाद्याला तितकं सगळं प्रकाराने ते केले जात आहेत. म्हणजे कधी कधी मला सुचत नाही की काय करावं म्हणून. पण आता कुठेतरी रेंटचं घर आता आम्ही सुरुवात करणार आहोत बघायला. बघूया आपल्या बजेटप्रमाणे. आणि रेंटचं काय होतं की आपण कुठेही जाऊन राहू शकत नाही, कारण झोपडपट्टी वगैरे राहायचं म्हटलं की नाही, हे असं जमणार नाही. त्याच्यामुळे रेंटचं पण रूम घ्यायचं म्हटलं का कुठेतरी व्यवस्थित ठिकाण, आजूबाजूचा एरिया वगैरे बघूनच सगळं करावं लागणार आहे. आणि वाघ्या शेरू यांचा मुख्य विचार करून सगळ्या गोष्टी आम्हाला आता करायच्या आहेत. कुणालच्या बाबांचं काम बघा आता चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडीफार चिंता आता कमी झालेली आहे. आणि कुणालचं काम पण आता बघा लवकरच होईल चालू. त्याच्या पण 2-3 ठिकाणी त्याने इंटरव्ह्यू दिलेले आहेत आणि म्हणजे आहे, शक्यता आहे. त्याच्यामुळे मी गोष्ट तुमच्याशी शेअर करते.
म्हणजे आज इतकं मनात काही साचलेलं होतं ना माझ्या की काय मला सुचत नव्हतं. जेव्हा मी तुमच्याशी ह्या सगळ्या गोष्टी शेअर करते तेव्हा मला बरं वाटतं, नाहीतर इतकी मी म्हणजे मानसिकरित्या मी इतकी आहे ना हे झालेली आहे ना, हतबल झालेली आहे ना, मला काही सुचत नाही. कधी कधी निराशा नैराश्य येतं मला कधी कधी, इतकं मी हे झालेलं आहे, म्हणजे इतका मी त्रास भोगलेला आहे लॉकडाऊनमध्ये पण, त्याच्या आधी पण, पण कधी मी इतक्या हतबल झाले नव्हते तितकी मी ना आत्ता ह्या रोजच्या कटकटीने ना हे झालेले आहे. तर चला ताईनो, काही असेल तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. Bye bye.